सव्वीस ते एकोणतीस जून दरम्यान अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलनाचं आपल्या महाविद्यालयात आयोजन करण्यात काय झालं जळगावी सव्वीस जून ते एकोणतीस जून या दरम्यान छत्रपती शिव साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे महाराजांच्या साडेतीनशे व्या राज्याभिषेक दिन्याच्या औचित्य ठेवून महाविद्यालय आणि इतिहास संशोधन मंडळ यांच्या संयुक्त विद्यार्ने हे आयोजित केलं जात आहे यासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून जवळपास दीड हजार संशोधक विद्यार्थी प्राध्यापक उपस्थित राहणार आहेत महाराजांचे जे पारंपरिक विषय आहे ते विषयाशिवाय आम्ही निवडक एकोणतीस विषय असे घेतले आहेत महाराजांचे की ज्यांच्यावर अजूनही प्रकाश टाकण्याची गरज आहे अशा एकोणतीस विषयांवर जे संशोधन झालेलं असेल जे करत असेल त्यांच्याकडून शोध निबंध आम्ही मागवलेत आणि त्यांची स्मरणिका काढून समाजापुढे आणण्याचा प्रयत्न आम्ही या संमेलनाच्या निमित्ताने करत आहोत भारतातील तंजावरपासून ते बडोद्यापर्यंत महाराजांवर जवळपास पंच्याहत्तर राजघराणे काम करत होते त्यांचे वंशज आजही भारतभर वास्तव्यास आहेत त्या सगळ्यांना आम्ही या निमित्ताने निमंत्रित केलेलं आहे त्या सगळ्यांनी निमंत्रण स्वीकारलेलं आहे आणि ह्या चार दिवसामध्ये हे महाविद्यालयात येऊन संपूर्ण शिवसृष्टी उभारण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने करत आहोत आणि या निमित्ताने अनेक विचारांची देवाणघेवाण छत्रपती महाराजांवर होणार आहे त्यावेळेस महाराजांबरोबर काम करणारे गोंधळ करणारे पोवाडा म्हणणारे विविध कला सादर करणारे असे जे वारसदार त्यांचे आहेत त्या सगळ्यांनाही या ठिकाणी बोलवलं आहे त्यानिमित्ताने शस्य प्रदर्शन नाणी प्रदर्शन चित्रप्रदर्शन पगडी प्रदर्शन असे प्रदर्शन, विविध प्रकारचे या यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी लावत आहोत आणि याचा जळगावकर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र भारताच्या तुम अनेक मान्यवर या ठिकाणी येणार आहेत आणि हे संमेलन फक्त महाराजांचं भारतासाठी नव्हे तर विश्वासाठी असलेलं पहिलं साहित्य संमेलन असणार आहे की महाराजांच्या साहित्यावर भरगतचं सा चार दिवस आम्ही हे साजरं करत आहोत यासाठी मी आमंत्रित करतो आपण सर्वांना की आपण जरूर या ठिकाणी उपस्थित राहावं या निमित्ताने सव्वीस तारखेला शहरातून मुख्य रस्त्याहून आम्ही एक शोभायात्रा काढणार आहे त्या शोभायात्रामध्ये शहरातील सगळे शाळा महाविद्यालय आणि नागरिकही साब सहभागी होणार आहेत त्यात विविध प्रकारचे चित्ररथही असणार आहेत त्यासाठी तमाम जळगावकरांनी सुद्धा सहभागी व्हावं ही एक विनंती या निमित्तानं मी आपल्याला करतो